काढा रे फोटो, बाकी काय करू पतंग.
रुद्र भाऊ पतंग उडवणं चालू आहे. लुपकी पतंग आहे. टॉपची गल्ली आपली बाजूला सगळ्या बारीक बारीक आहे, म्हणून आपल्याला थोडं बरं वाटतंय उडवायला. एकच आपल्या पलीकडं सरची आणि इकडं सार्थक महामंडळ अजून झोपलेले आहे.
पैसे देतो मी.
तर मकर संक्रांतीच्या तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता सार्थक भाऊचं आगमन झालेलं आहे पतंग उडवायला. तिकडं पतंग आहे वरती.
हा, चल ए, चला पतंग आणायला जाऊ आपण आता.
संध्याकाळी आणले ना पतंग, बस झाले ना.
अजून आणायचं एक शेकडा, चला.
भोंगा आणायचं आहे, भोंगा.
ए, 490ला एक शेकडा आहे आपल्याकडे, लवकर व्हिजिट करा.
ये पतंग काटला. डिचक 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 यो. मारा आता लपट्या पटापटा.
ए यार, माझे व्हिडिओ नको काढू.
काऊन?
काय घाबरतो?
माझ्या आहे का तो साधं द्वाराचा आहे बावळ्या. माझ्या आपण वापरत नसतो. माझ्या म्हणजे काय असतं सार्थक?
ते आज तर मसाला बिसाला टाकून पान बिन आहे, चल.
हॅशटॅग भैया.
सकाळी 9 वाजेला पतंग नाही उडवला तर लगेच आपल्याला शोरूमला घेऊन आले काका. म्हणे आपल्याला गाडी घ्यायची आहे, गाडीचं व्हिडिओ व्हिडिओ काढ बेस्टपैकी. मग काय काकांना आपल्याला गाडी घ्यायला 2 वाजले. मग बेस्टपैकी 2 वाजता घरी गेल्यावर पतंग बितंग उडवला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की.
जोडीदाराला ये मजाच मजा आहे आज नुसतं. हे पा, इडं पतंग एवढे पकडले, एवढे गच्चीवर उडून आले, एवढे आम्ही आणलेले त्याच्यातले फक्त 2 डझन संपले आत्ताशिक, बाकी पूर्ण तसेच आहे. ये नाही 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 नाही.
फक्त मध्ये नको करू आता.
बायडी.
काढा रे फोटो, बाकी काय करू पतंग.
मामाश्री.
दोन दोन मी आता पाहिले.
आता कधी पुढे?
ते.
हाय गाईज, इथं ओमच्या व्लॉग मध्ये आम्ही पतंग उडवत आहात. ओमचे आज सात पतंग उडवले आणि सातीचे साती कटले विदाऊट एनी पतंग काटून. अरे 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 ओम.
ये ना घेऊन मग कुठं पडला रे?
काय आलं जय? जय, रडू नको बाळा.
तू वरती काय केलं? वरती गेली ती. हा, तीन की मार आणि वरती
आमच्या दीदीचा पतंग.
तुटला तो हातापासून.
सोड.
इकडं बघ, फोटो तर बघ. हा ना.
जय इकडे.
या फोटो काढायला ना, लवकर या पटकन लगेच.
संध्याकाळी मकर संक्रांतीच्या फोटो काढण्यावेळेसचा टाइमपास बघा शेवटपर्यंत.
नाही तर मागं बस, मागे इथं.
जयला बोलू ना. ए, ते पाहुण्या राहिले पाहिजे बरं का लगेच.
हात इतके सॉफ्ट की स्पर्श करावासा वाटेल.
बरोबर करते.
नवीन संतूर हँडवॉश मध्ये आहे चंदन आणि तुळशीचे गुण. आता प्रत्येक स्पर्शामध्ये कोमलता. संतूर हँडवॉश.
आपले जय आणि भैया, भैया आणि जय आणि भाऊ हे तिघ बाजूला आहे आता. जयदेव.
जय.
जय इकडे.
या फोटो काढायला ना, लवकर या पटकन लगेच. जय चालणार आहे.
थोडासा आहे.
चल ना जय.
इथे
जयड्या, चल ना.
इथे एवढेसे.